Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Mahar बटालियनच्या वर्धापन दिनानिमित्त बुलढाण्यात भव्य मिरवणूक. महार रेजिमेंट देशात माहीर रेजिमेंट आहे. Major general Sanjay C Meston. इतिहासातील अनेक घटनांचे दाखले देत महार ही जात शौर्यवान असल्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांना पटवून दिले होते. प्रामाणिक, विनम्र आणि स्वाभिमानाचा महार जातीचा गौरवशाली इतिहास आहे. याची दखल घेत ब्रिटिशांनी द्वितीय विश्वयुद्धाच्या अनुषंगाने सैन्यबल वाढावे या हेतूने 1 ऑक्टोबर 1941 मध्ये महार रेजिमेंटची स्थापना करून वंचित असलेल्या महार जातीतील शूरवीरांना त्यांच्यातील शौर्य दाखविण्याची संधी दिली. याच स्मरणार्थ दरवर्षी भारतभर महार रेजिमेंट स्थापना दिवस साजरा केला जात आहे. बुलढाण्यात देखील 84वा महार बटालियन वर्धापन दिन साजरा केला जातोय. बुलढाणा जिल्ह्यातील महार बटालियनमध्ये कर्तव्यावर असलेल्या माजी सैनिकांनी शहीद स्मारकावर जाऊन मानवंदना देत बुलढाणा शहरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या कार्यक्रमाला रक्षा विश्लेषक major general Sanjay C Meston, Subedar major Rambhau Ingale हे प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन यशसिद्धी सैनिक संघाने केले होते.
महार रेजिमेंट ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली आमच्यासाठी एक धरोहर आहे, विरासत आहे आणि ती विरासत जपण्याचं कार्य आणि काम या सर्व सैनिकांच्या माध्यमातून आपण या बुलढाणा जिल्ह्यामध्ये करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रभर यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने हे काम अविरतपणे चालू आहे. याबरोबर सिनियर लोकांचा, ज्येष्ठ लोकांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन, त्या मार्गदर्शनावरती मार्ग पळत आणि मार्गक्रमण आम्ही करत आहोत. आणि यशसिद्धी सैनिक सेवा संघाच्या वतीने महार रेजिमेंटच्या सैनिकांचं एक मोठं असं संघटन पूर्ण महाराष्ट्रभर आपण तयार केलेलं आहे. आणि
महार रेजिमेंट का आज रेजिंग डे है और मेरे को फख्र है और मेरे जवानों पे और फैमिलीज पे और खासकर वेटरन्स इंगले साहब जो 98 इयर्स के हैं, ये देखिए, ये इंगले साहब हैं 98 इयर्स के। और मैंने इनसे एक ही सवाल पूछा, लड़ाई के लिए तैयार? इन्होंने बोला तैयार, पीछे नहीं हटना है। 98 उम्र के एक वेटरन साहब का जोश देखिए। अभी मेरे को ये खुशी है कि आज हम यहाँ खड़े हुए हैं बाबा भीमराव अंबेडकर साहब के स्टैचू के पास। ये वो शख्स हैं डॉक्टर साहब जिन्होंने महार रेजिमेंट वापस खड़ी की थी 1941 में। इन्होंने लड़ाई की हमारे लिए और यही महार शिवाजी के टाइम में लड़ते थे। उसके बाद अंग्रेज़ों ने रिक्रूटमेंट बंद कर दी थी, लेकिन बाबा साहब हमारी जवानों के लिए लड़े और आज महार रेजिमेंट में मेरे को भी फख्र है कि मैं इसी महार रेजिमेंट में कमीशन हुआ था।